महिलांवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात धिंग्रा चौकात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडीचे काळे झेंडे दाखवून निषेध आंदोलन. देशाबरोबरच राज्यातही चिमुकल्या मुलींवरील अत्याचाराचे प्रमाण वाढत चालले आहे. अकोल्यातही सहा चिमुकल्यांवर एका शिक्षकाने अत्याचार केला, याविरोधात आंदोलने सुरू आहेत. तर महाविकास आघाडीने याविरोधात चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंद पुकारला होता. मात्र महाविकास आघाडीच्या महाराष्ट्र बंदला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिल्यामुळे हे बंद आंदोलन न करता तोंडाला काळ्या पट्ट्या लावून मूक मोर्चा आंदोलन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अकोल्यात चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांनी धिंग्रा चौकात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडीने काळे झेंडे व तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून धिंग्रा चौकात ठिय्या देत शांततेत आंदोलन केले.
माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आदर करत आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने अकोला येथील धिंग्रा चौकात अ, ज्या ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमधील दोन चिमुरड्यांवरती जो अमानवीय अत्याचार झाला, त्याच्या निषेधार्थ महिला विरोधी महायुती सरकारचा निषेध करण्याकरता आज आम्ही इथे तोंडाला काळ्या पट्ट्या व काळे झेंडे दाखवून आज आम्ही इथे आंदोलनाकरता, निषेध करण्याकरता बसलेलो आहे.
आज तर तसं पाहिलं तर महाविकास आघाडीने पूर्ण महाराष्ट्र बंद पुकारला होता, पण माननीय कोर्टाच्या आदेशानुसार आम्ही आज इथे मूक अ, निदर्शन करतो आहे. आमच्या अकोला शहराचे सर्व, जिल्ह्याचे सर्व काँग्रेसचे पदाधिकारी ज्या महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज आम्ही इथे मूक निषेध करत आहोत. आणि आमची जनताला ही मागणी आहे, हे विनंती आहे की जो रोज रोज अत्याचार चालू आहे महिलांवर, हे बोलता बेटी बचाव बेटी पढाओ, हे फक्त घोषणापर्यंतच सीमित आहे भाजप सरकार. मी भाजप सरकारचा आणि सर्व लोकांचा मी यांचा निदेश निषेध करतो.